मित्रांनो नमस्कार. सुप्रीम कोर्टातून बातमी येत आहे महाराष्ट्राच्या हिताची, महाराष्ट्राच्या राजकीय उलथाफेलीची. मित्रांनो, सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश चंद्रचूड गेले आणि त्यांनी महाराष्ट्राच्या निकाल सत्रावरती कोणत्याही प्रकारचा निकाल न देता त्यांची रिटायरमेंट झाली. त्यानंतर महाराष्ट्राला आशा होती महाराष्ट्रातून येणारे आणि महाराष्ट्राचे सुपुत्र असणारे भूषण गवई हे तरी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाबतीमधल्या त्या निकालाच्या संदर्भामध्ये आपली भूमिका बजावतील आणि निकाल देतील. मित्रांनो, कालच सुप्रीम कोर्टाचे आदरणीय सरन्यायाधीश असणारे भूषणजी गवई यांनी कर्नाटकच्या एका खटल्यामध्ये केंद्र सरकारला जबर दणका दिलाय. भूषण गवई यांनी केंद्र सरकारला धक्का देतानाच ज्या ईडीचा वापर करून 2019मध्ये भाजपने महाराष्ट्रात केंद्रात सरकार आणलं त्या ईडीवरती जोरदार ताशेरे ओढले आहेत. आणि त्याच बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश असणारे भूषण गवई यांनी महाराष्ट्राबद्दल महत्त्वाचं वक्तव्य करून महाराष्ट्रामध्ये मला ईडीचा गेल्या 6 महिन्यातला एका वर्षभरातला अनुभव आहे, ईडीने ज्या प्रकारे काम केलंय त्याबद्दल जर आम्ही निकाल दिला तर तुम्हाला त्या शब्दात आम्हाला ठणकावं लागेल, असे सक्त आदेश सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी दिले आणि सरन्यायाधीशांची भूमिका केंद्र सरकारविरोधात सक्त असल्याचं त्यावेळी स्पष्ट झालं. मित्रांनो, याच सगळ्या घडामोडींचा आणि महाराष्ट्राच्या घडामोडींचा सगळा अंदाज लावला जात असताना महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती आता सर्वात मोठ्या घडामोडी घडू लागल्या आहेत. या घडामोडी अतिशय मोठ्या असून या घडामोडी मागे सध्या कोण आहे हे जरी समजलं नसलं तरी उद्धव ठाकरेंनी मात्र अतिशय व्यवस्थित करेक्ट कार्यक्रम करण्यास सुरुवात केली आहे. संयम आणि आपला शिवसेनेचा बाणा दाखवत उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण देखील महाराष्ट्र अतिशय व्यवस्थित सांभाळू शकतो हे ठाकरेंनी करून दाखवलं. त्यानंतर आता शिंदे सेनेतील बहुतांश नेत्यांना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या दिशेने येण्यासाठी खूप मोठी जागा करून घेतली आहे. आणि याच कारणास्तव आज देखील उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांचं तोंड भरून कौतुक केलं असून देवेंद्र फडणवीस केंद्रात खूप मोठी भूमिका आगामी काळामध्ये बजावतील असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून बहुतांश नेत्यांची उद्धव ठाकरेंकडे घरवापसी होणार की काय अशा आशा पल्लवी झाल्यात. आगामी काही कालावधीमध्ये हा मोठा प्रसंग महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडणार यात तीळ मात्र शंका आता असणार नाही. हाच निकाल लागण्याच्या अगोदर महाराष्ट्रात खूप मोठ्या हालचाली आता घडू लागल्या आहेत. महाराष्ट्रामधून उद्धव ठाकरेंनी साथ दिल्यास पुन्हा सगळेच आमदार, सगळेच मंत्री ठाकरेंच्या शिवसेनेत परत वापस येतील, असा सर्वात मोठा गौप्यस्फोट सध्या दिला गेला आहे. संजय राऊत यांच्या म्हणण्यानुसार एकनाथ शिंदे यांच्यासमोर फक्त 8 ते 10 आमदारच बंडाच्या वेळी गेले होते. बाकीचे जेवढे आमदार मंत्री गेलेत ते भाजपला घाबरून, ईडीला घाबरून गेलेले आहेत. यामुळे सध्याचं एकनाथ शिंदेचं बंड होतं ते बंड फसल्याचं देखील संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. या सगळ्या कारणास्तव आगामी काळामध्ये सुप्रीम कोर्टाचा निकाल ठाकरेंच्या बाजूने लागल्यानंतर शिंदेगटातील सगळे आमदार, सगळे मंत्री आणि सगळे आता गेलेले नेते देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील आणि ते पुन्हा त्यांची घरवापसी होईल असे संकेत मिळत आहेत. कालच राज्याचे मंत्री असणारे प्रताप सरनाईक यांनी देखील म्हटलंय की जर देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये जर बातचीत होत असेल तर आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये देखील बातचीत होऊन दोन्ही नेते एकत्र येऊ शकतात. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोणत्याही प्रकारची गोष्ट अशक्य नसल्याचं त्यांनी विधान केलं आणि महाराष्ट्रात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला पुन्हा उद्धव ठाकरेंच्या दिशेने येण्यासाठी त्यांनी वाट करून दिल्याचंच दिसतंय. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या मनात काही असलं तरी मंत्री देखील आता म्हणू लागले आहेत की दोन्ही शिवसेना एकत्र व्हायला पाहिजे, दोन्ही नेते एकत्र व्हायला पाहिजेत. जर असं घडलं नाही तर मात्र आमदारांची आणि मंत्र्यांची घरवापसी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या दिशेनं व्हायला उशीर लागणार नाही, हे देखील तेवढंच खरं असल्याचं मित्रांनो जाणवतंय. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आगामी काही दिवसामध्ये खूप मोठ्या राजकीय भूकंपाचे संकेत संजय राऊत यांनी दिले. सप्टेंबर महिन्यामध्ये देशात, महाराष्ट्रात खूप मोठा राजकीय भूकंप होईल असं देखील सध्या बोललं जात आहे. मित्रांनो, यावर तर आपल्या काय प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.